sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
कणकवली तालुक्यातील कासार्डे आनंदनगर येथील कस्तुरी चंद्रकांत पाताडे हिच्यावर चुकीच्या पद्धतीने शस्त्रक्रिया केल्यामुळेच मृत्यू झाला. त्या घटनेच्या निषेधार्थ कासार्डे तिठा येथे पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी एकत्र येत मृत कस्तुरी पाताडे हिला श्रद्धांजली वाहिली. यावेळी कस्तुरी पाताडे हिला श्रद्धांजली वाहताना उपस्थितांचे डोळे पाणावले होते. कस्तुरीला परत आणून द्या, अख्खा गाव पोलिसांचे गुन्हे घ्यायला तयार असल्याचा इशारा यावेळी उपस्थित ग्रामस्थांनी दिला.
मी स्वतः याच्यातला एक विक्टीम आहे वैयक्तिकरित्या. हे मगाशी मी त्यावेळी बोललेलो. अजून 3-4 प्रकरणं अशी आहेत. एक मेड सर्वंट जिला साप चावला होता आणि ऍडमिट केलं होतं, त्यांची मुलगी आमच्या हायस्कूलला शिकत होती. आमचा चिनू त्यांनी त्याला तो त्यावेळी पैसे जमवले, म्हणजे एक पदाधिकारी आणि शाळेतला विद्यार्थी, आणि ते सोडलं होतं. त्याच्यानंतर जो तमाशा तिकडे झाला हा वेगळा आहे, तो त्यांना चांगलाच माहिती आहे. दुसरी गोष्ट असंही एक समजलं, म्हणजे आपण म्हणतो की चारी गावून लोक बोलतायत की 500 रुपयासाठी त्याने डॉक्टरने त्या त्या कानातली जी काय असते कडी ती घेतली होती 500 रुपयासाठी. आणि हा काल म्हणतो की पैसे घेणार नाही मी, माझी ॲम्ब्युलन्स पाठवतो, माझा डॉक्टर पाठवतो, हे करतो. हे उगाच करत नाही ते, हे दाखवण्यासाठी समजलं ना. आणि अशा अनेक आहेत, किती वेळ आले तर ते बोलू. माझ्याकडे अजून 4-5 प्रकरणं आहेत की बाबा कशा प्रकारे अन्यायित लोक ते आहेत. हे सगळे बळीच आहेत सगळ्यांचे, हे जे केले त्यांनी बळीच घेतलेले आहेत.
डॉक्टर नागवेकर, अनंत नागवेकर यांची तपश्चर्या आहे एवढ्या वर्षाची होती, ती या मयूर नागवेकरने धुळीला मिळवलेली आहे. कारण त्याचं तो डॉक्टर आधी कसा झाला हे संशयास्पद आहे. त्याच्यावर ज्या महाराष्ट्र शासनाच्या केसेस सुरू आहेत ती कॉपी करून पास झाल्याबद्दलचं जे प्रकरण कोर्टामध्ये प्रलंबित आहे, असं असताना त्यांनी आणि शेकी मिरवणं आणि ऑपरेशन करणं हे केवळ आणि केवळ त्याची प्रॅक्टिस घडावी म्हणून आईबापाने त्याला प्रॅक्टिस करून घेण्यासाठी आमच्या मुलीचा बळी दिला असं आम्ही या ठिकाणी मानतो. आणि जे काही गुन्हे आमच्या मुलांवर दाखल केलेले आहेत त्यासाठी पुढच्या काळामध्ये अशाच घटना जर त्यांच्याकडून शासनाकडून होणार असतील तर आम्ही संपूर्ण पंचक्रोशीतील सगळे गावातले नागरिक स्वतःची अटक करून घ्यायला आम्ही तयार आहोत.
कासार्डे गावातील कस्तुरी पाताडे हिचं डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाला आणि या आक्रोशापोटी आमच्या कासार्डे गावातील नव्हे तर आजूबाजूच्या दशक्रोशीतील पूर्ण तालुक्यातील लोक त्यावेळी एकत्र आली. प्रत्येकाचा या डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे प्रत्येक घरातल्या कुटुंबाने काही ना काही सोसले आहे. त्या आक्रोशापोटी तो जनसमुदाय त्या ठिकाणी जमलेला होता आणि आम्ही तर डॉक्टरांना देव मानतो, पण अशा परिस्थितीत त्यावेळी जो प्रकार घडला त्याला ते सारखे सारखे व्हिडिओ दाखवले जातात, महिलांनी त्यावेळी काय केलं, पण याला त्या समूहातील महिला जबाबदार नव्हत्या. खरं तर त्या डॉक्टर मॅडमने सुरुवातीला येऊन चप्पल बाहेर काढली, त्यामुळे त्या प्रकारामुळे पुढील घटना घडत गेल्या. हे जाणून बुजून कोणी केलेलं नव्हतं. डॉक्टरांच्या एका चुकीमुळे डॉक्टरांच्या त्या पदाला शोभलं नाही, जे चप्पल काढून समुदायावर फेकलं गेलं, त्याच्यामुळे तो पुढचा प्रकार घडत गेला. आणि याच्यासाठी जो काही कोणावर गुन्हा दाखल करायचा असेल, तुम्ही म्हणते माझ्यावर पहिला गुन्हा दाखल व्हावा आणि सर्वजण गुन्हे दाखल करून घ्यायला तयार आहेत. जे नको व्हायला पाहिजे होतं ते डॉक्टरांकडून घडलं आणि डॉक्टरांची संघटना युनियन त्याला साथ देते आणि हे आमचा समुदाय कधीच खपवून घेणार नाही.
रम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.